नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. लवकरच होळी येत आहे, तर त्यासाठी आपण घरगुती पद्धतीने कलर बनवणार आहोत. मार्केटमधून जर आपण कलर विकतचे जर आणले तर त्याच्यामध्ये केमिकल असतं, जे आपल्या चेहऱ्यासाठी आणि शरीरासाठी हानिकारक असतं. अगदी लहान मुलांनासुद्धा आपण कलर खेळण्यासाठी देतो आणि ते कलर आपल्यासाठी चांगले नसतात. त्यासाठी आपण होळीला खेळण्यासाठी अगदी लहान मुलांनाही देऊ शकतो. आपण अशा पद्धतीचे घरगुती साहित्यामध्ये कलर बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर काय काय साहित्य घेतले आणि कलर कसा बनवणार आहे ते बघूया. तर सगळ्या आपण इथे खाण्याच्या वस्तू घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता इथे मी एक वाटी भरून कोथिंबीर घेतलेली आहे. खाण्याचा जो आपल्याकडे फूड कलर असतो, आपण जो जेवणामध्ये वापरत असतो तो कलर घेतलेला आहे. इथे आपण रोज सिरप घेतलेला आहे, हळद पावडर घेतलेली आहे, कुंकू घेतलेला आहे. कुंकूसुद्धा मी इथे होममेड बनवलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण इथे बीटाचे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्ध बीट घेतलं आणि त्याचे तुकडे करून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं, थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि मिक्सरला त्याची अशा पद्धतीने एक पेस्ट तयार करून घेतली. बघा, पाणी जास्त घालायचं नाही, आपण एक वाटीच्या प्रमाणामध्ये हा कलर बनवत आहोत. चाळणी घ्यायची आणि चाळणीवरती आपल्याला ह्या बीटाचा रस जो आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कलर बनवायला खूप सोपा आहे, अगदी झटपट होतो आणि याच्यामध्ये केमिकलचा अजिबातही काही वापर नाही आपण, कारण की ज्या वस्तू खातो त्यापासूनच इथे कलर बनवत आहोत. तर एक बाउलमध्ये आपण बीटाचा रस काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. तर बघा, याच्यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेले आहे. आता हे हाताने आपण व्यवस्थित असं याच्या गाठी मोडून घेऊ आणि हे एकत्र करून चोळून घ्यायचे चांगलं व्यवस्थित असं. आणि अगदी हे झटपट कोरडं होतं, लगेच जास्त वेळही लागत नाही आणि याचा मस्त असा कलर तयार होतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा कलर व्यवस्थित असा चोळून घ्यायचा. याच्यामध्ये आपण मस्त असा वास येण्यासाठी पॉन्ड्स पावडर टाकून घेतलेली आहे. पॉन्ड्स पावडर टाकली की वास खूप छान येतो. तर बघा, बीटापासून आपला मस्त कलर तयार झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी टाकून घेऊ आणि हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर बघा, इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता कोथिंबीरीचा देखील आपण इथे रस काढून घेऊया. एक बाउलमध्ये गाळणी घेतलेली आहे. याच्यावरती आपण आता हे वाटून घेतलेलं मिश्रण टाकून घेतले आणि व्यवस्थित असं याच्यामधला देखील रस काढून घेऊया. कोथिंबीरीचा देखील अगदी झटपट असा मस्त आपण इथे कलर तयार करणार आहोत. तर चमचा घेतला, चमच्याने याच्यामधला सगळा ज्यूस आपण अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये देखील आपण थोडंच पाणी टाकून घेतलेलं आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया आणि हे देखील व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर होळीला खेळण्यासाठी मुलं बाहेरचा विकतचा जो कलर आणते त्याच्यामध्ये केमिकल असतं, ते चेहऱ्याला लावलं की चेहऱ्यावरती रॅश येऊ शकतात किंवा फोड येऊ शकतात, खाज येऊ शकते, अगदी डोळ्यामध्ये देखील गेला तरी त्याने जळजळ होऊ शकते. तर हा अशा पद्धतीचा कलर आपण घरी जर बनवला तर याने काहीही हानी होणार नाही. अशा पद्धतीचा कलर आपण इथे कोथिंबीरीचा सुद्धा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण बाउलमध्ये कुंकू घेतलेला आहे. कुंकामध्ये दोन तीन तीन चमचे आपण इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. कुंकू इथे मी होममेड बनवलेला आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर याच्यामध्ये देखील आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया आणि हे सुद्धा व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया.
तर बघा, कॉर्नफ्लॉवर आपण कुंकाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित असे एकत्र करून घेऊ आणि मस्त याचा देखील आपण कलर तयार करून घेऊ. कुंकापासून देखील आपला झटपट असा मस्त कलर तयार झालेला आहे बघा ह्या पद्धतीने. आता बाउलमध्ये आपण हळद पावडर घेऊया. याचा देखील खूप छान असा पिवळा कलर होतो. तर याच्यामध्ये आपण दोन तीन चमचे पाणी टाकून घेऊया. रोजच्या खाण्यामधली हळद पावडर आहे तीच घेतलेली आहे. पाणी टाकून हे व्यवस्थित असं एकत्र करून घेतलं. याच्यामध्ये दोन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवर टाकून घेतल्यानंतर हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊ आणि याचा देखील झटपट असा पिवळा कलर तयार करून घेऊ. तर बघा, हा देखील कलर आपला मस्तपैकी असा इथे तयार झालेला आहे. रोज सिरप आपण आता बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. इथे जवळपास मी तीन छोटे तीन चमचे रोज सिरप घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायची. याच्यामध्ये पाणी न टाकताच आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायची. तर बघा, याच्यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेले आहे. हे देखील आपण एकत्र करून घेऊया आणि आपण रोज सिरपपासून देखील झटपट असा मस्त कलर तयार करूया. तर बघा, मस्त कलर तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हा कलर देखील व्यवस्थित असा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये देखील आपण आता पावडर टाकून घेऊया, म्हणजे छानपैकी याचा वास येईल. पावडर टाकून घेतल्यानंतर एकत्र करून घेतले आणि सर्व कलर मी ह्याच पद्धतीने इथे बनवून घेतलेले आहे. बघा, ह्या पद्धतीने आपण पाच कलर बनवून घेतलेले आहे. मस्त कलर तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि जास्त मेहनतही घ्यायची आवश्यकता नाही. पण याच्यामध्ये कुठेही केमिकलचा वापर नाही. अगदी हे वर्षाचे मुलंसुद्धा खेळू शकतात आणि कोणीही खेळू शकतं. इतके मस्त असे कलर आपल्या इथे तयार झालेले आहेत. तर होळी स्पेशल ह्या पद्धतीने तुम्ही कलर नक्की बनवा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही खूप चांगला सपोर्ट करत आहात मला, त्याच्यामुळे मला नवीन व्हिडिओ बनवायला खूप प्रेरणा भेटते. असाच सपोर्ट करत राहा. लवकरात लवकर आपल्याला दहा हजार यूट्यूब फॅमिली जोडायची आहे. लवकरच हा टप्पा गाठायचा आहे. त्यासाठी चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.